तर हाय मित्रांनो, गुड इव्हनिंग मित्रांनो. कसे काय, मजेत आहे ना? मजेत राहायचं. ही शोभा कशाची पूजा करत आहे बघा. तर मस्तपैकी आमच्या घरात नवीन वस्तू आणली आहे. तर पहा कशी काय वस्तू आहे ती. तर नवीन वस्तू दसऱ्याच्या मुहूर्तावर, दिवाळीला गिफ्ट.
काहीतरी नवीन काहीतरी खरेदी करावं. तर बरेच दिवसाची स्वप्न होतं, ते आज पूर्ण झालं. तर आमचा जुना फ्रीज होता, ते 17-18 वर्ष लय भारी होता. तेव्हा ते पलीकडे आहे फ्रीज, तांबारला आहे, पण अजून पण चालूच आहे. विकू वाटत नाही, पण तसाच ठेवलाय आता पलीकडे त्याला.
तर हा जुना झाला होता बघा, लय जुना झाला होता, म्हणून आता नवीन फ्रीज घेतलाय. तर फ्रीज कसा काय तो ओपन करून आपण बघायचा आहे. इथं मांडलाय, वहिनी करत आहे पूजा.
आता मी ते पूजा करते मस्त. ते साधी सिंपल. फुलं पडली खाली.
<laughs> फुलं कशाला मांडतेस?
असू दे की, भारी दिसतं का नाही?
ते का तसं ठेवा, फ्रीज का चालू करायचं नाही?
तर चला, आता मी आता फ्रीज बघते आता मस्तपैकी. आता बघूया, लाईट पण लागली आहे.
जबरदस्तच मित्रांनो. कसं आहे बघा फ्रीज खाली, फ्रीज झोन, हे भाजीपाला ठेवायसाठी भांड.
हो.
हे इथं वर एक कप्पा.
इकडे एक कप्पा, ही एक कप्पा आहे आणि इथं पण आहे.
मस्तच.
तर इथं आतमध्ये हे कमी जास्त करायचं सगळं आहे.
ह्या बाजूला बघा.
तर इथं तीन कप्पा आहेत आणि खाली एक कप्पा आहे, चार.
मस्त.
म्हणजे इथं टोटल असं चार कप्पा आहेत.
बघा चार. आणि वर फ्रीज तर कसा बघा, वेगळ्या नवीन पद्धतीचा आहे.
हो.
तर डबल डोअर फ्रीज आहे हा.
इथं लाईट लावायची.
इथं लाईट नसते.
हाय लाईट पण इथं पण.
बघा, कन्व्हर्टेबल फ्रीज आहे मस्तपैकी. इथं हा असा आतून. तर कसा काय वाटला मित्रांनो फ्रीज सांगा. तर बघा कसा चकाकतोय बाहेरून, आरशासारखा आहे. वहिनीचा चेहरा पण दिसतोय याच्यात. <laughs> तर मित्रांनो, फ्रीज आवडला, कसं काय वाटला व्हिडिओ? आवडला तर सर्वांनी लाईक करा, शेअर करा. नवीन कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर सर्वांना शुभरात्री.